नमस्कार बालमित्रांनो, पाचवी नवोदय आणि पाचवी शिष्यवृत्तीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत. पाचवी शिष्यवृत्तीचं आज गणिताचा आपण अ, सहावं प्रकरण संख्यांचा अ, चढता क्रम व अ, उतरता क्रम आणि तुलना अ, यामध्ये आपण आज तेरावा व्हिडिओ तयार करत आहोत शिष्यवृत्तीचा. बघा, अ, त्याच्यातले काही मुद्दे आपण अ, असे पाहणार आहोत आणि नंतर जो स्वाध्याय आहे तो बोर्डच्या स्वरूपात बोर्डवर पाहणार आहोत आपण. अ, तर बघा, मुद्दे काय समजून घ्यायचे आहेत. संख्याचा चढता क्रम व उतरता क्रम लावताना आपल्याला त्या संख्याची तुलना करावी लागते, हे की नाही? तर अ, चढता क्रम माहीत आहे आपल्याला आणि उतरता क्रम पण माहीत आहे, पण काय करत असतो आपण, त्या संख्यांची तुलना करत असतो की कोणती संख्या लहान आहे, कोणती संख्या मोठी आहे. बघा आता नंबर दोनचा पॉईंट, जर अ, दिलेल्या संख्यामधील अंकांची संख्या समान असेल, अंकांची समान म्हणजे बघा अ, हजारात आहेत, अ, लाखात आहेत, असं समान पाहिजे ते, ठीक आहे ना. आता इथं बघा, अ, तर समान असेल तर डावीकडून सुरुवात करावी व अंकाची तुलना करावी. तर डावीकडचा भाग जो असतो त्याच्यावरून आपल्याला कळतं की ती संख्या लाखात आहे, अ, हजारात आहे का शतकात आहे का दशलाखात आहे, आणि मग ती लहान आहे की मोठी आहे हे ठरवणं आपल्याला सोपं जातं. आता इथं बघा, एकूण संख्या किती आहेत या संख्येमध्ये पहा, कॉमा दिलेला आहे त्यांनी, आपल्याला सहज समजून जातं. आता बघा, अ, यामध्ये अ, तीन लाख बावन्न हजार सातशे एकावन्न, चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस, अ, दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस, म्हणजे सगळ्या संख्या समान आहेत. मोजल्या जरी आपण तीन आणि तीन सहा आहेत, तीन आणि तीन इथं पण सहा आहेत, इथं पण सहा आहेत. मग आता ही संख्या जर आपल्याला याच्यातली सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे तर बघितल्या बघितल्या आपल्याला एवढ्याहूनच कळते की ही मोठी आहे. कसं काय? कारण हा डावीकडचा अंक चार पाहायचा आहे अगोदर, त्याच्यानंतर नंबर दोनला ही येईल उतरत्या क्रमामध्ये, नंबर तीनला ही येईल. कसं कळालं आपल्याला हे? तर आपल्याला तुलना केल्यामुळं कळालं. लक्षात येते? तर तुलना आपण केली आणि सगळ्या संख्या समान आहेत या, म्हणून बरं काय, जेव्हा समान नसतील तेव्हा मग आता काय चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस आहे, चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस आहे आणि हे दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस आहे. याच्यामध्ये आपण अ, सर्वात डावीकडले अंक पाहितले, तीन, चार आणि हे दोन, आहे की नाही. याच्यात सगळ्यात मोठा कोणता येईल मग? ही चार नाही की नाही. त्याच्याहून थोडा छोटा कोणता येईल मग? तीन येईल. आणि सगळ्यात छोटा कोणता येईल मग? दोन येईल. अशा पद्धतीने हे बघा, आहे की नाही? म्हणजेच चार मोठा, त्याच्यापेक्षा थोडा लहान तीन, त्याच्यापेक्षा सर्वात लहान दोन. मग आपल्याला याच्यावरूनच कळायले की चार जे मोठा आहे ते चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस ही सर्वात मोठी संख्या आहे आणि दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस, कारण तिची सुरुवात दोन न व्हायली, ही सर्वात लहान संख्या आहे. मग आता चढता क्रम कसा असतो? तर चढत्या क्रमामध्ये सर्वात लहान चढत चढत जायचं असतं आपल्याला, आहे की नाही? सर्वात लहान संख्या काय येत असते? अगोदर येत असते. आता याच्यामध्ये जर आपल्याला चढता क्रम लावायचा आहे तर मग कोणती अगोदर येईल? नंबर एकला ही, नंबर दोनला कोणती येईल? ही, नंबर तीनला कोणती येईल? ही झाला चढता क्रम. बघा दोन लाख एकाहत्तर हजार हा नंबर एकची संख्या आहे की नाही? दोन लाख बावन्न हजार सातशे एकावन्न ही नंबर दोनची संख्या ही इथली आली. चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस ही नंबर तीनची संख्या आली. हा झाला चढता क्रम. हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप वरी वरी जायचं, मोठ्या मोठ्या संख्येकडं जायचं. मग उतरता क्रम कसा असतो? उतरता क्रम याच्या उलटा आहे की नाही? उतरता क्रम कसा असतो? सगळ्यात मोठी आधी चार, नंतर मग नंतर तीन, नंतर दोन, अशा या स्वरूपात या आहे की नाही? पहिले अंक आहेत ना डावीकडले, चार तीन दोन आहे की नाही? बघा चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस, मग तीन लाख बावन्न हजार सातशे एकावन्न, मग दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस. हा काय झाला? यांचा उतरता क्रम झाला. समजते? चढता क्रम आणि उतरता क्रम समजून घ्या. त्यानंतरचा आता मुद्दा पाहूयात आपण पुढचा. सर्वात डावीकडचे अंक समान असल्या डावीकडून दुसऱ्या अंकाची तुलना करावी. बघा आता समजा डावीकडले हे अंक जर हे सारखेच आहेत आता इथं, हां हे बघा समजा आता इथं असंच असतं तर इथं पण तीन असतं, हां कुठं इथं पण तीनच असतं. तर मग काय करायचं? नंबर दोनचा अंक कोणता आहे मोठा? हां म्हणजे सहा मोठे आहेत, मग हे सहा नंबर एकला येतील, मग हे नंबर दोनला येईल, मग हे नंबर तीनला येईल, आहे की नाही? तर काय करायचं? डावीकडचे पहिले दोन अंक समान असल्या डावीकडून तिसऱ्या अंकाची तुलना करावी. पहिले दोन्ही सारखे आहेत, पस्तीस आहे इथं बी पस्तीस आहे. मग काय करायचं? नंबर डावीकडून तिसऱ्या अंकाची तुलना करावी. याचप्रमाणे क्रमाक्रमाने पुढील अंकाची तुलना करत संख्येचा लहान मोठेपणा ठरवायचा. म्हणजे कोणती संख्या लहान आहे, कोणती संख्या मोठी आहे असं ठरवायचं. आता बघा इथं उदाहरण दिलेलं आहे बघा इथं आता हे उदाहरण पाहू आपण. पाच लाख सदुसष्ट हजार चारशे एकतीस, पाच लाख सदुसष्ट हजार पाचशे चोवीस आणि पाच लाख सदुसष्ट हजार किती तीनशे पस्तीस. आता या ती सगळ्या सारख्या संख्या आहेत, ह्या तीन आणि तीन सहा आहेत, ह्या पण सहा आहेत, ह्या पण सहा आहेत, सगळ्या सहा सहा आहेत. पण आता तुलना करत असताना आपल्याला पहिल्या अंकावरून तुलना करता येईल का? नाही, पहिला सगळीकडं सारखं आहे. दुसऱ्या अंकावरून करता येईल का? दुसरीकडं दुसरा पण आहे सगळीकडंच, तिन्ही संख्येमध्ये दुसरा सहा सहा आहे. तिसरी संख्या आहे सात, इथं पण सात आहे, इथं पण सात आहे. आता काय करावं मग? आता बघा, आता तीन सोडून चौथ्या अंकाची तुलना करायची. मग इथं किती आहे? चार आहे, इथं चार आहे, इथं किती आहे? पाच आहे, आहे की नाही? मग इथं किती आहे? तीन आहे. म्हणजेच पाच, ज्याच्यामध्ये पाच आहे ती संख्या सर्वात मोठी असणार आहे, ज्याच्यामध्ये चार आहे ही नंबर दोनला येणार आहे, आणि ज्याच्यामध्ये शेवटी तीन आहे, काय आहे? तीन आहे, ती सगळ्यात लहान आहे. तीनपेक्षा चार मोठे, चारपेक्षा पाच मोठे. अशा पद्धतीनं इथं बघा तुलना दिलेली आहे की नाही? पाच, चार आणि तीन. हा काय, हा कोणता क्रम होईल मग? या संख्या जर आपण घेतल्या पाचवाली, हां पाचवाली कोणती आहे? ही पाच लाख सदुसष्ट हजार पाचशे चोवीस. त्याच्यानंतर चारवाली, चार कुठं आहे? हे इथं आहे चार, पाच लाख सदुसष्ट हजार चारशे एकतीस. त्यानंतर किती आहे? तीन, तीनवाली ही पाच लाख सदुसष्ट हजार तीनशे पंचावन्न. असं जर गेलो आपण तर हा कोणता क्रम झाला? हा उतरता क्रम झाला. लक्षात ठेवा, हा कोणता झाला? उतरता क क्रम. आता बघा चढता क्रम याच्यामध्ये कसा असेल? चढत्यामध्ये सगळ्यात आधी कोणती असते बघा, हे चढता क्रम इथं दाखवला आहे त्यांनी. काय झालं आहे? चढता क्रम इथं दाखवलेला आहे. तर उतरता क्रम कसा असेल बघा, या संख्यांचा चढता क्रम आता करायचा आहे आपल्याला. या संख्यांचा चढता क्रम पाच लाख सदुसष्ट हजार तीनशे पंचावन्न, तीनवाली आहे की नाही, त्यानंतर मग ही चारवाली आणि त्यानंतर पाचवाली, हा झाला चढता क्रम. उ उतरता क्रम कसा करायचा? उलटा येईल याच्या, पाच लाख सदुसष्ट हजार पाचशे चोवीस अगोदर येईल, म्हणजे कितीवाली? उतरता क्रम करताना मोठी पाचवाली, ही पाच अंक असणारी ही अगोदर येईल. नंबर दोनला कोणती येईल? चार अंक असणारी येईल. आणि नंबर तीनला कोणती येईल? तीन अंक असणारी येईल. अतिशय सोपं प्रकरण आहे, फक्त समजून घ्या आणि याच्यानुसार आपल्याला डोक्यात ठेवायचं आहे की डावीकडील अंक पाहायचा आहे. काय काय डोक्यात ठेवायचं आहे याच्यामध्ये? अंक कोण कुणापेक्षा मोठा आहे, है की नाही हे. आणि जर जेव्हा डावीकडचे दोन अंक सारखे असतील तेव्हा तिसरा पाहायचा आहे, जेव्हा तीन असतील तेव्हा चौथा पाहायचा आहे. अतिशय सोपं. चला आपण स्वाध्याय नमुना प्रश्न आहे तिथं, नमुना प्रश्न यातले नमुना प्रश्न आपण पाहूया. बघा नमुना प्रश्न पाहत असताना आपल्याला पहिला नमुना प्रश्न दिसतोय, सात अंकी सर्वात मोठ्या संख्येतून सहा अंकी सर्वात मोठी संख्या वजा केल्यास मिळणारी पुढीलपैकी कोणती संख्या असेल? बघा सात अंकी सर्वात मोठी, अगोदर मी तुम्हाला सांगतो एक अंकी सर्वात मोठी नऊ आहे, दोन अंकी नव्याण्णव आहे, तीन अंकी नऊशे नव्याण्णव आहे. चार नऊ अंकी नऊ हजार नऊशे नव्याण्णव आहे. म्हणजेच मोठी संख्या करत असताना आपल्याला नऊच्या पटीत संख्या वाढवायच्या. चला आपण इथं करूया ते गणित. किती अंकी करायची आहे? सर्वात मोठी सात अंकी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात. किती झाले? सात अंक झाले. सात अंकी सर्वात मोठी संख्या. त्याच्यातून काय करायचं आहे? सहा अंकी सर्वात मोठी म्हणतात. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. ओके, काय करायचे? सात अंकी सर्वात मोठ्या संख्येतून सहा अंकी सर्वात मोठी संख्या वजा केल्यास म्हणतात. आता याची वजाबाकी करूया. चला, पहिल्या नऊमधून नऊ गेले शून्य, काय राहील? शून्य येईल. हा, इथं शून्य. नऊमधून नऊ गेले शून्य, दोन शून्य, तीन, इथं चार, हे पाच, हे सहा आणि हे नऊला नऊ आहे की नाही? बघा आता किती आलं मग. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, तीन आणि तीन सहा, दशलक्ष, नव्वद लाख उत्तर येणार आहे आपलं. काय उत्तर येईल? दशलक्ष स्थानातील असल्यामुळं नव्वद लाख. काय उत्तर येणार आहे? नव्वद लाख. म्हणजे पर्याय काय असणार आहे आपलं उत्तर? तीन असणार आहे. किती सोपं होतं हे सूचना. आता इथं काय सांगितलं आहे? सर्वात मोठी सात अंकी संख्या ही माहीतच आहे आपल्याला. सर्वात सहा अंकी संख्या मोठी, दोन्हीमध्ये लक्षस्थानापासून एकक स्थानापर्यंत नऊ अंक असल्यामुळे, हे बघा, हे लक्षस्थानापुढं हे लक्षस्थान आहे, हे दशलक्षस्थान आहे. इथून कोणता नऊच अंक असल्यामुळे त्याचं उत्तर काय येणार आहे? शून्यच येणार आहे इथपर्यंत, आहे की नाही? आणि बाकीचा एकच नऊ राहतो आणि त्या नऊचं नऊ, म्हणजे नव्वद लाख हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता बघा, नंबर दोनचा प्रश्न आपल्याला दिसतोय आणि तिथं विचारले की पुढील संख्या गटापैकी कोणत्या संख्या गटातील संख्या उतरत्या क्रमाने आहेत. उतरत्या म्हणजे बघा, मोठी संख्या अगोदर, त्यानंतर छोटी, त्यानंतर छोटी असं. आता बघा, इथं सात दिसतात, इथं सात दिस पहिला पर्याय पाहू आपण, आहे की नाही? पहिला पर्याय पाहू. पहिल्या पर्यायात बघा सात आठ सारखे आहेत, इथं सात आठ सारखे आहेत, म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार चारशे बत्तीस, अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे पंचवीस, अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पस्तीस, अठ्ठ्याहत्तर हजार एकशे बत्तीस, म्हणजे सगळ्या संख्या सारख्याच आहेत, चार अंकी. ओके, चार अंकी आहेत. आता इथं तुलना करायला आपल्याला सोपं जाणार आहे. कसं बघा, आता बघा, पहिल्या पर्यायामध्ये काय आहे? सगळ्या संख्या सारख्याच आहेत. मग पहिल्या दोन अठ्ठ्याहत्तर आहे, इथं इथं पण अठ्ठ्याहत्तर आहे, इथं पण अठ्ठ्याहत्तर आहे, इथं पण अठ्ठ्याहत्तर आहे. आता नंबर तीनचा अंक बघू, चार तीन दोन एक. हां, नंबर तीनचा अंक मात्र वेगवेगळा आहे, त्याच्यामुळं काही अडचण आपल्याला येणार नाही. सगळ्यात मोठी कोणती येईल मग? तिथं चारचा अंक आहे, म्हणजे हे बघा, हे चार मोठे, त्याच्यानंतर इथं तीन आहेत, हे तीन दोन नंबरला, आणि इथं दोन आहेत, मग हा दोन याच्यानंतर, आणि त्यानंतर इथं एक आहेत, म्हणजे एक इथं आहे की नाही, एक दोन तीन चार. म्हणजेच योगायोगानं ही संख्या आपोआपच पर्यायातच पहिलाच पर्याय आहे तो की तिथं काय केलेलं आहे, उतरत्या क्रमाने मांडलेली आहे, आहे की नाही. ही सगळी संख्या उतरत्या क्रमानं मांडलेली आहे, त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, पर्याय नंबर एक. आता पर्याय नंबर दोनमध्ये असं नसणारच आहे बघा. आता बघा, इथं ब्याण्णव हजार अगोदर आहे, इथं त्र्याण्णव हजार नंतर आले, चौऱ्याण्णव हजार, चौऱ्याण्णव हजार, तर हे नाही ना. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी काय पाहिजे होतं नंबर एकला, चौऱ्याण्णव हजार सातशे पन्नास नंबर एकला असणार होती, उतरता क्रम जर घ्यायचा असता तर. हां, नंबर दोनला काय मग चौऱ्याण्णव हजार सातशे एकोणपन्नास दोन नंबरला असती, मग चौऱ्याण्णव हजार नंतर मग त्र्याण्णव हजार ही असती, नंबर चारला ही असती. म्हणजे हा कोणता क्रम झाला यांचा, चार तीन, म्हणजे हे हे क्रम जो आहे हा चुकलेला आहे की नाही, असं पाहिजे होतं एक दोन तीन चार. मग हा कोणता क्रम आहे त्यांचा पर्यायातून, हा चढता क्रम आहे. ब्याण्णव हजार सातशे, त्र्याण्णव हजार सातशे हा चढता आहे, आपल्याला उतरता विचारलं म्हणजे नंबर दोनच्या पर्यायामध्ये सगळ्या संख्या कशा आहेत, उत्तर चढत्या क्रमाने आहेत. आपल्याला प्रश्नात काय विचारलं, उतरता. आपल्या प्रश्नाचं उत्तर क्लिअर झाले. आता तिसऱ्यात काय चुकले बघू आपण. अठ्याहत्तर हजार एकशे बत्तीस, अठ्याहत्तर हजार दोनशे बत्तीस, अठ्याहत्तर हजार तीनशे पंचवीस, अठ्याहत्तर हजार चारशे बत्तीस. आता लक्षात आहे तुमच्या, एकशे बत्तीस, अठ्याहत्तर अठ्याहत्तर सारखे आहेत सगळीकडंच. मग एकशे, दोनशे, तीनशे, चारशे हा सुद्धा काय आहे, चढता क्रमच आहे. त्यानंतर चौथा पर्याय बघूया आपण. चौऱ्याण्णव हजार सातशे पन्नास, चौऱ्याण्णव हजार सातशे एकोणपन्नास, त्र्याण्णव हजार सातशे पंच पस्तीस आणि त्र्याण्णव हजार सातशे चोपन्न. थोडं चुकलं आहे आपलं बघा. त्र्याण्णव हजार सातशे चोपन्न, त्र्याण्णव हजार सातशे पन्नास बरोबर एक नंबरला येईल. त्यानंतर चौऱ्याण्णव हजार सातशे एकोणपन्नास हे दोन नंबरला येईल. मग त्र्याण्णव हजार सातशे चोपन्न तीन नंबरला पाहिजे होतं आणि ही चार नंबरला पाहिजे. मग हा आला असता उतरता क्रम. अशा पद्धतीनं आपल्याला उत्तर शोधावे लागणार आहेत. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणामधले दोन स्वाध्याय आहेत, तो आपण बोर्डच्या सहाय्याने फळ्यावर घेणार आहोत, व्हाईट बोर्डवर घेणार आहोत. तो ते उदाहरण संग्रह म्हणजेच आपले स्वाध्याय आपण बोर्डवर घेणार आहोत. ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपण संख्यांचा चढता क्रम व उतरता क्रम आणि तुलना कशी करायची हे या माध्यमातून शिकलेले आहोत. पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा, सराव करा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. New Knowledge Hub YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.